बातमी मराठवाड्यातनं. मराठवाड्यामध्ये दुष्काळाच्या झळा आणि भीषण पाणी टंचाई सध्या बघायला मिळते. 1710 गावांना 1803 टँकरनं पाणीपुरवठा करण्याची वेळ आलेली आहे. एकट्या संभाजीनगरमध्ये 695 टँकर्सनं पाणीपुरवठा केला जातोय. तर मराठवाड्यावरती दुष्काळाच्या झळा आपल्याला बघायला मिळत आहेत. भीषण पाणी टंचाई आहे. टँकरनं पाणी पुरवठा करण्याची वेळ सध्या येऊन ठेपलेली आहे. टँकरच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसते. एकट्या संभाजीनगरमध्येच 695 टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, अत्यंत भीती वाटणारी अशी परिस्थिती सध्या मराठवाड्यामध्ये निर्माण झालेली आहे. दुष्काळाचं सावट आपल्याला प्रखरपणे मराठवाड्यामध्ये दिसू लागले. नेमकं काय चित्र आहे, काय परिस्थिती आहे?
नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे भीतीदायकच परिस्थिती आहे. जर आपण पाहिलं मराठवाड्यातली परिस्थिती तर आज हजारो टँकर मराठवाड्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे मराठवाड्याची ओळख कुठेतरी टँकरवाडा अशी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जर त्यामध्ये सर्वात जास्त मराठवाड्याचं केंद्रबिंदू समजलं जाणार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास 700 टँकर सध्या सुरू आहे एकट्या या जिल्ह्यामध्ये. अशी भीषण परिस्थिती आहे. आणि याच मराठवाड्याला प्रमुख धरण, त्यामुळे जे टँकर सुरू आहेत हे 700 टँकर सुरू आहे. आणि या टँकरला ज्यातून धरणातून ज्या पाणी साठ्याचा पुरवठा होतो ज्या आणि त्याच जायकवाडी धरणामध्ये आता केवळ आणि केवळ 6% पाणी शिल्लक राहिले आहे. त्यामुळे आता गुंतागुंतीची परिस्थिती प्रशासनासमोर उभी राहिलेली आहे. टँकर तर आहेत, मात्र टँकरांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. मात्र ज्या ठिकाणाहून हे पाणी आणत होतो मात्र ते देखील आता जायकवाडी धरण आता 6% आले आहे. मात्र नेमकं आता पाणी आणायचं कुठून, जर अशीच परिस्थिती पुढच्या काळात राहिली तर असा प्रश्न या ठिकाणी उभा राहील. त्यामुळे कुठेतरी मागे आपण पाहिलं असेल की मराठवाड्यातल्या लातूरमध्ये रेल्वेने पाणी मागवलं गेलं होतं, तशीच परिस्थिती निर्माण होते का?
बरोबर आहे सचिन, अशीच जर का ही परिस्थिती राहिली तर पाणी आणायचं कुठून हा प्रश्न आता प्रशासनासमोर सुद्धा पडणार आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.